City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य अमृत महोत्सव दिवस साजरा. गोरेगाव तालुक्यातील कुऱ्हाडी येथे आज दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी प्राथमिक आरोग्य केंद्र कुऱ्हाडी येथे पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य अमृत महोत्सव साजरा करण्यात आला. या ध्वजारोहण कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय शैलेशभाऊ नंदेश्वर, जिल्हा परिषद सदस्य तथा अध्यक्ष जनआरोग्य समिती यांच्या हस्ते, तसेच सुप्रियाताई गणवीर, पंचायत समिती सदस्य, श्रीमती नलिनीताई सोनवाने, पंचायत समिती सदस्य, श्री सुलचंद भोयर, आरोग्य समिती सदस्य, डॉक्टर कीर्तिकुमार चुलपार, वैद्यकीय अधिकारी, डॉक्टर कविता कविश्रर, वैद्यकीय अधिकारी तसेच प्राथमिक आरोग्य केंद्राचे सर्व कर्मचारी यांचे प्रमुख उपस्थितीमध्ये पार पडले. प्रस्तावना अजय कोठेवार यांनी केली तर संचालन रविकुमार कटारे यांनी केले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी महादेव शेंडे, गोरेगाव.